नमस्कार, unique study circle दादा या चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. तर आज आपण मुख्यमंत्री यांनी जाहीर केलेली माझी लाडकी बहीण योजना यातील सुधारणाबाबत आज आपण पाहणार आहोत. लाडकी बहीण योजना यामध्ये अनेक सुधारणा केल्या गेलेल्या आहेत. एकवीस ते साठ वर्ष वयोगटातील विवाहित, विधवा, घटस्फोटित, परित्यक्त्या आणि निराधार महिलांसाठी ही योजना होती आधी. त्यामध्ये आता अविवाहित महिला देखील समावित होऊ शकतात, त्यासाठी त्यांनी ती सुधारणा केलेली आहे. एकवीस ते पासष्ट वयोगटातील महिला अर्ज करू शकतात. ज्यांचं उत्पन्न हे अडीच लाखाच्या आतमध्ये आहे त्यांनी ते अर्ज करू शकतात. हे पहा, त्यांनी इथे पूर्ण हे हे दुरुस्ती करून दिलेलं आहे. आता आपण खाली पाहून घेऊयात. यामध्ये योजनेचे लाभार्थींची पात्रता पाहून घेऊयात. एकवीस वर्ष पूर्ण असलेले आणि कमाल वर्ष पासष्टपर्यंत पूर्ण होईपर्यंत ते प्रत्येक एक महिला म्हणजे ज्यांचं उत्पन्न अडीच लाखाच्या आत आहे त्यांनी फॉर्म भरू शकतात. त्याच्यामध्ये कागदोपत्रासाठी त्यांनी प्रत्येक एका ऑप्शनमध्ये त्यांनी तीन तीन कागदोपत्र दिले गेलेले आहेत. त्यामध्ये त्यांना अडीच लाख उत्पन्नापर्यंत उत्पन्न प्रमाणपत्र घ्यायचं आहे. अडीच लाखाच्या आतील उत्पन्न ज्यांचं आहे त्यांनाच हे हे पैसे मिळणार आहेत. तर पुढे आपल्याला आपले कागदोपत्र हे लाभार्थी महिले महिलेकडे अधिवास प्रमाणपत्र हे हे ते दिसत आहे तुम्हाला, पाहू शकताय. प्रमाणपत्र हे पंधरा वर्ष पूर्वीचं पाहिजे. पंधरा वर्ष वर्षापूर्वीचं हे चालू शकतं. मतदार ओळखपत्र, शाळा सोडल्याचा सोडल्याचे प्रमाणपत्र, जन्मदाखला चारीपैकी कोणतंही एक ओळखपत्र ग्राह्य धरण्यात येणार आहे. प्रत्येक एक काढून प्रत्येक एक बसण्यात काही हे नाही. एक जरी तुमच्याकडं ह्यापैकी असेल तरी चालू शकतं. रेशन कार्ड, मतदार ओळखपत्र, शाळा सोडल्याचे प्रमाणपत्र आणि जन्मदाखला. आणि परराज्यात जन्म झालेल्या महिलेनं महाराष्ट्रातील अधिवास असणाऱ्या पुरुषासोबत विवाह केला असेल तर त्याच्यात पतीचे जन्मदाखला, शाळा सोडल्याचा प्रमाणपत्र किंवा अधिवास प्रमाणपत्र ग्राह्य धरण्यात यावे. त्यांनी जर जर कर्नाटकातली जर मुलगी असेल, उदाहरणार्थ कुठल्याही पर परप्रांतातली परराज्यातली असेल तर त्याने तेथे तर त्याच्या पतीचे कागदोपत्र सगळे मान्य करण्यात येतील असं त्यांनी सुधारणा केलेलं आहे. त्याच्यानंतर जर उत्पन्न दाखला जर आपल्याकडे नसेल त्याऐवजी पिवळे किंवा केशरी रेशन कार्ड ज्यांच्याजवळ आहे त्यांना उत्पन्नाच्या दाखला प्रमाणपत्रातून सूट देण्यात आलेली आहे. म्हणजे उत्पन्न दाखला, पिवळं रेशन कार्ड, केशरी रेशन कार्ड, केशरी आणि पिवळं यामध्ये जर तुमचं नाव नसेल तर तुम्हाला कंपल्सरी उत्पन्न दाखला काढावा लागतो. पिवळे केशरी कार्ड जर तुमच्याकडं असेल तर तुम्हाला उत्पन्न दाखला काढावा लागत नाही.
तर आता खाली तसेच पाहून घेऊयात. समिती समितीचे नाव हे आपल्याला लागणार नाही. पुढे पाहूयात. तालुकास्तरीय समिती गठीत केलेले आहे. तालुकास्तरीयवर त्यांनी समिती काय काय केलेले आहे, काय काही योजने योजने कसं राबवण्यात येणार आहे त्याची संपूर्णपणे माहिती दिलेली आहे. तर सदर योजनेअंतर्गत मोबाईल ॲपद्वारे ऑनलाईन अर्ज सादर करण्यासाठी अंगणवाडी सेविका त्यांना लाभार्थ्यांना अंतिम यादी प्रसिद्ध झाल्यावर एकूण पात्र लाभार्थ्यांचे अर्ज सादर केल्याप्रमाणे प्रति पात्र लाभार्थी रुपये पन्नास याप्रमाणे प्रोत्साहन भत्ता देण्यात येईल. म्हणजे तुम्ही प्रोत्साहन जर दिला, अंगणवाडी सेविकांनी जर फॉर्म भरला तर प प्रतिपात्र लाभार्थी पन्नास रुपये त्यांना प्रोत्साहन बस भत्ता हा मिळणार आहे. तर तुम्ही अंगणवाडी येथे भेट देऊ शकता आणि तेथे ते फॉर्म सबमिट करू शकता. नाहीतर सामान्य आपलं ॲप उघडायचं आहे, ॲ ॲपमध्ये तिथे सर्च करायचं आहे, नारी शक्ती दूत ॲप म्हणून सर्च करायचं आहे प्ले स्टोअरवर जाऊन. तेथून नारी शक्ती दूत ॲप प्ले स्टोअरवर सर्च केल्यानंतर तुम्हाला ते ऑप्शनमध्ये इन्स्टॉल करायचं आहे. इन्स्टॉल केल्यानंतर त्याच्यानंतर तुम्हाला आपला ओ टी नंबर टाकायचा आहे. त्याच्यानंतर आपल्याला एक ओ टी पी येईल, तो ओ टी पी सबमिट करायचा आहे. तो ओ टी पी टाकल्यानंतर आपल्याला नंतर ते पूर्णपणे ॲप उघडून जाईल आणि तेथे आपल्याला लिहिताना अंगणवाडी सेविका आपण जो आहे किंवा काही कोणी नसलं तर सामान्य महिला म्हणून टिक करायचं आहे आणि आपला प्रोफाईल तयार करून घ्यायचं आहे. प्रोफाईलनंतर तुम्ही कोणाचाही फॉर्म सबमिट करू शकता. पूर्ण त्याच्यामध्ये माहिती पुढच्या व्हिडिओमध्ये संपूर्णपणे माहिती देईल. ह्यामध्ये तुम्हाला फक्त काय दुरुस्ती केलेलं आहे ते तुम्हाला सांगण्यात येत आहे. तर व्यवस्थितरित्या फॉर्म सबमिट करून घ्या. रिजेक्ट झालं तर परत हे होईल, म्हणून आपले फॉर्म भरताना व्यवस्थितरित्या भरून घ्या. काही जास्त कागद लागणार नाहीत. एका ऑप्शनमध्ये त्यांनी चार चार आधार कार्ड देखील अपलोड करताना दोन्ही बाजू अपलोड करायचं आहे. एक बाजू अपलोड केल्यावर ते रि रिजेक्ट केलं जातं, म्हणून दोन्ही पेजेस दोन्ही अपलोड करायचे आहेत. तर धन्यवाद. चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.